तुला माहित आहे, आजपर्यंत कोणत्याच देशाचा राजा म्हटलं उज्जैनमध्ये रात्री थांबला नाही.
काऊन?
कारण तिथचं सरकार एकच आहे, महाकाल सरकार. हा नियम खरा जरी असला तरी सामान्य माणसासाठी नाही बरं, हा नियम फक्त खास माणसासाठी आहे. तुम्ही जर असेच खास असाल आणि तुम्हाला जर उज्जैनमध्ये राहायचं काम पडलं तर मग तुम्ही कुठं राहाव? त्याच्यासाठी उज्जैनच्या बाहेर आठ किलोमीटर अंतरावर एक खास हॉटेल आहे, त्याचं नाव आहे महाकाल मंजुळा. घरापासून दूर एक घरच आहे म्हटलं हे. आणि हे हॉटेल चालवाले गल्ल्यावर कोणता माणूस नाही तर स्वतः श्रीकृष्ण भगवान बसले आहे म्हटलं. डबल बेड, ट्रिपल बेड असे मोठे मोठे रूम उपलब्ध आहे. Free wifi, parking, A C, food, T V, geyser सगळंच आहे ना बाबा इथं. जेवायचं म्हणा तर एक नंबर घरगुती जेवण भेटते म्हटलं इथं. या काकू तर लयच मस्त बनवते बा. आणि तुम्हाला जर इच्छा असेल का नाही बा आपण माळीवर बसून जेवा, आणि त्याच्यासाठी तर एकच नंबर व्यवस्था आहे म्हटलं इथं. हे बा कसा कार्यक्रम आहे खतरनाक. म्हणून मग महाशिवरात्रीले तुम्ही जर कधी उज्जैनला येत असाल तर आताचा नंबर सेव्ह करा आणि यायचं बुकिंग आजच करून ठेवून द्या, म्हणजे मग वेळेवर अकात होणार नाही. मला वाटतंय का मला रात्री उज्जैनमध्ये थांबता येणार नाही.
का बरं?
अरे माझी आई म्हणते का तू माझ्या राजकुमार आहे म्हणते.
बाप्पा, तोंड पाहिलं का आरशात राजकुमार.
तर मग आजच व्हिडिओले सेव्ह करा आणि जे उज्जैनले चालले असन त्याले पाठवायला विसरू नका.